मनसेचे नेते Prakash महाजनांच्या घरी आता पोलीस दाखल झालेले आहेत. राणेंसोबतच्या वादानंतर पोलीस महाजनांच्या घरी दाखल झाले. आताची महत्त्वाची बातमी, मनसेचे नेते Prakash Mahajan यांच्या घरी पोलीस पोहोचलेले आहेत. राणेंसोबतच्या वादानंतर पोलीस महाजनांच्या घरी आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, काय नेमकं घडलेलं आहे आणि सध्या पोलीस त्यांच्या घरी पोहोचलेले आहेत, काय नेमकं सुरू आहे?
अगदी खरं आहे, पोलीस Prakash Mahajan यांच्या घरी गेलेले आहेत आणि आज Prakash Mahajan यांनी राणेंच्या समर्थकांना आवाहन दिलं होतं की मी क्रांती चौकात येतोय, काय करायचं ते करा, मात्र अशा पद्धतीचं काही पाऊल उचलू नका, तुमच्या काही तक्रार असतील तर ते पोलिसांकडे करा, पोलीस योग्य ती कारवाई करेल असं पोलिसांचं Prakash Mahajan यांचं म्हणणं आहे. Prakash Mahajan यांनी एका राजकीय मुलाखतीमध्ये राणे यांच्याबद्दल अपशब्द वापरले असल्याचा आरोप राणे समर्थकांनी केलाय. नारायण राणे यांनी काल त्याबाबत ट्विट सुद्धा केलेलं होतं आणि त्यात आमच्याबाबत असं बोलू नका अशा पद्धतीची तंबी सुद्धा Prakash Mahajan यांना दिली होती आणि त्यानंतर राणे समर्थकांकडनं Prakash Mahajan यांना वेगवेगळे शिवीगाळ करणारे धमकीचे कॉल आलेले होते आणि या कॉल नंतर Prakash Mahajan यांनी भूमिका घेतली होती की जर मला मारायचंच असेल तर मी Sambhajinagar च्या क्रांती चौकात येतो, तिथे येऊन बसतो, काय करायचं ते मला करा. या सगळ्या प्रकारानंतर आता पोलीस त्यांच्या घरी गेले, पोलीस त्यांची समजूत काढतायत, ज्याने कोणी तुम्हाला धमकी दिली असेल त्याच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई सुद्धा करण्यात येईल असं सुद्धा पोलीस Prakash Mahajan यांना सांगतायत. त्यामुळे तुर्तास राणे आणि Prakash Mahajan यांच्यातला हा कलगीतुरा वाद चांगलाच रंगत असल्याचं आपल्याला म्हणावं लागेल.
अगदी धन्यवाद विशाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.